गेम करणारा सापडला, अजित दादाचा गेम करणारा सापडला. भरपूर महाराष्ट्रातला जनता म्हणत होती की विमानाचा चालकच हा अजितदादाचा गेम करणार आहे, अजितदादाला मारणार आहे. तर तुमचं बोलणं हे खोटं आहे, कारण हे अर्धुरी अधुरी कहाणी आहे, पूर्ण कहाणी माहीत नाही. तुम्हाला पूर्ण कहाणी माहीत पाहिजे असेल तर हा व्हिडिओ पूर्ण बघावा लागेल. अजितदादांचा गेम करणारा, अजितदादाला मारणारा विमानाचा चालक नाही, दुसरा कोणी आहे. तुम्हाला कसा बोलून राहिला, तर तुम्हाला हा व्हिडिओ बघावा लागेल. कारण तुम्हाला मी एकच सांगतो की जे त्याच्यामध्ये स-, जे सांगत आहे की सहा जण गेले होते, पाचच जणांचा प्रेत सापडलं, तर आपण पाच जणांबद्दल बोलू, सहा जणांबद्दल बोलू नाही, ठीक आहे. आणि ज्याच्या संग अजित दादा धरून पाच जण होते आणि मागचे जे चार जण, चार जणांची त्याच्या जिंदगीचा विचार न करता अजित दादाला मारण्याचा प्रयत्न केला केला ना. पण तुम्ही एक विचार केला काय, उदाहरणार्थ मी, मला कोणी मारण्याचा प्रयत्न करत आहे, लय वर्षापासून करत आहे, तर मी एका गाडीमध्ये चाललो, एका गाडीमध्ये चालत असताना तर मला मी माझ्या संग सहकारी चार जण होते, मी बसलो गाडीमध्ये, गाडीमध्ये बसलो मी, चार जण सहकारी होते, मला मारू शकत नाही, कारण माझ्या मी, मी एवढा असा त-, उपमुख्यमंत्री आहे ना, मग मला मारू शकणार का कोणी? नाही मारू शकत ना, कारण माझ्या कॉरल, कॉरल पकडासाठी त्याला धमक लागते, सिक्युरिटी राहते मोठी मोठी, त्या कारणामुळे कसं आहे कोणी हात लावू शकत नाही. तर मग माणसाला काय वाटते, सहाचे हा मेला ना, त्याच्या संग कोणी कोणी मरो आम्हाला काहीच घेणं देणं नाही, फक्त हा मेला पाहिजे, बाकीचं चौघ जण मरो या जिवंत राहो आम्हाला काहीच घेणं देणं नाही, फक्त हा मेला पाहिजे. मग याच्यासाठी काय करावं की एक मेन म्हणजे गाडीत बसलेला माणूस आहे ना, तर गाडीत बसलेला माणूस मेन म्हणजे गाडी कोण चालवतो, ड्रायव्हर चालवतो. ड्रायव्हर हा नशेत असला किंवा ड्रायव्हर हा बरोबर चालवणारा नसला, तर ड्रायव्हर हा चुकीच्या पद्धतीने चालवत असला तर तुम्हाला माहित आहे ना जीव सगळ्याचे जाणार. ड्रायव्हरचा तर जातेच जाते, पण सगळ्याचा जाते. पण हे तो विमान होतं दादा. बघा आता सांगतो तुम्हाला, पूर्ण व्हिडिओ बघा, म्हणजे काय तुम्हाला तथ्य कळणार. <clears throat> जी विमानाचे चालक बदलले, पायलट बदलले, बदलले ना, विमानाच्या चालकाला पैसे दिले, जो मेन चालक होता तो त्याला सांगितलं की तू असं सांग की मी ट्रॅफिकमध्ये अटकलो होतो. मला सांगा कोणाची माय झवाले गेली होती तिथं ट्रॅफिकमध्ये गेली होती काय? हा ट्रॅफिक फसलं होतं तिथं? अरे दहा अकरा वाजता कोणाची ट्रॉफिक, कोणची ट्रॅफिक राहते बे? नाही राहत. चुत्या बनवायचे धंदे पा. ऐका पूर्ण व्हिडिओ पा. तर त्या चालकाला, जो मेन चालक होता कॅप्टन, त्याला ट्रॅफिकमध्ये फसवलं असं सांग, सांगितलं त्यानं, झाला. आणि मग काय एक राहिला, मग मग विमान चालवायला कोणी नाही बा, काय नाही, कोणी नाही, कोणी नाही, कोणी नाही, कोणी नाही, काय करा, कुठून आणा, काय आणा. मग होता एक चालक, तो चालक अगोदरपासून निवडलेला होता, त्याच्या डोक्यात अगोदर भेजात होता, त्याचा प्लॅन रचलेला आहे हा, लक्षात ठेवा. तर भेजात त्याच्या अगोदर डोक्यात होता. मग एक काम करू, आपल्याला हा अजित पवारने मारायचा आहे, अजित पवारले मारायचं आहे, आपल्या अजित पवारला उडवायचं आहे, तर आपल्याला चौघा जणांची जिंदगी बघायची नाही आहे. हे मरो का वाचो काही घेणं देणं नाही आहे. कारण कसं असते दादा, दया नावाची चीज नसते. कोणी कोणी अशी असते की मेन माणसाला मारण्यासाठी चार जणांची जीव जातात, पाच जणांची जीव जातात, मोठे मोठे लोकांची जीव जातात, तिच्या संग जनतेचे जीव जातात. तुम्हाला माहिती आहे ना, पिक्चरमध्ये बघतास ना तुम्ही, एखादा मंत्री संत्री भाषण देतो तिथं बॉम्ब फोडतो, त्यात सर्वसामान्य जनताही मरते, त्यात सर्वसामान्य जनताही घायल होते. म्हणजे त्या ज-, त्या मंत्र्याला मारण्यासाठी सगळं लोकायले घेऊन मर-, मारा लागते, तेव्हा तो मंत्री मरते, तर मंत्री मरत नाही. तुम्हाला मी आताही सांगतो, मंत्री म्हणजे मारासाठी अगोदर पुऱ्या जनतेलाही उडवा लागते, तेव्हा मंत्री मरतो. कारण जनतेच्या मनात मंत्री राहत असतो. कळलं काय? जेव्हा भाषण, जेव्हा कुठलाही कार्यक्रम राहतो, काही राहतो, तर जनता येते ना, तर जनते, जनतेलाही मारून मंत्रीला मारा लागते, तेव्हा सगळ्या गोष्टी होते, नाही तर मंत्रीला मारता येत नाही, हे लक्षात ठेवा. कुठलाही पाहा नाही तर तुम्ही आतापर्यंत एवढे व्हिडिओ बघितले असेल तर मंत्री हा एकटा मेला नाही, सगळ्याला घेऊन मरतो. आणि अजित पवार साहेबांचं तसंच झालं, तर त्याच्या संग चार जे जो गोष्ट लोक होते ते पण जीवानं मेले दादा, ते जळून खाक झाले. तर अगोदर आपण कुठं होतो? हा कुठं होतो आपण? आपण होतो प्लेनच्या चालकापाशी. आणि जो बेवडा चालक होता त्याला माहित होतं की आपलं नाव बदनाम झालं पाहिजे नाही, आपण कांड करून राहिलो हे कोणालाही माहीत झालं पाहिजे नाही. सगळी सुई दोरी कोणावर आली पाहिजे? चालकावर आली पाहिजे. कारण हा चालक का कावर आली का पाहिजे? कारण चालक बेवडा आहे. आणि चालकाचं पहिलेपासून कॅरेक्टर काय होतं? बेवड्याचं होतं. कारण त्याला दोन तीन वेळा दफा, अं, विमानाच्या चालकाच्यामुळे विम-, दोन तीन वेळा त्याला बरखास्त केलं होतं. आणि तो दारू पित होता, तो दारू पिऊन विमान चालवत होता, त्या कारणामुळं त्याला बरखास्त केलं होतं. तर मग याने काय निवडला का हा बेवडा आहे, हाच आपला कामी पडू शकते, हाच बेवडा आहे, हाच आपल्या कामी पडू शकते आणि हाच आपलं काम करू शकते. कारण याच्यामुळं आपलं नाव येणार नाही. आपल्याला अजित पवारला उडवायचं आहेच, अजित पवारला उडवायचं आहेच, पण आपलं नाव नाही आलं पाहिजे, आपलं नामनिशाण नाही आलं पाहिजे, आपलं नामनिशाण नाही दिसलं पाहिजे. मग काय करावं? एक काम करावं, विमानातलं ब्लॅक बॉक्स बंद करून टाकला, बंद करून टाकला. हम्म. त्या विमानात किंवा बॉम्बही टाकले असेल, भाऊ दोन तीन बॉम्बही ठेवले असेल चोरून, काही सांगता येत नाही. हा, कारण ते फुटले तसे हवेत फुटलं विमान. तर मग काय, मग विमान चालक तो बेवडा आता त्याला विमान चालवायला लावलं. म्हणजे सगळी शक महाराष्ट्रातल्या जनतेची, भारतातल्या जनतेची, लोक लोकांची जनतेची, सगळ्या लोकांची शक, त्या सगळे बोटं कुक-, कुकडे फिरले पाहिजे, आपलीकडे नाही त्या विमानाच्या चालकाच्याकडे फिरले पाहिजे. कारण विमानाचा चालक हा बेवडा आहे बा. हा, मग विमानाचा चालक म्हणजे विमानाचा चालक बेवडा आहे हा पहिल्यापासून माहीत होतं ना, हा पहिल्यापासून माहीत होतं, त्याची कुंडली काढली तर सगळं माहीत झालं ना हा बेवडा होता म्हणून. मग विचार करा, मग त्या बेवड्या माणसाला विमान चालायला लावलं, मग बेवड्या माणसाला विमान चालायला लावलं, मग तुम्हाला माहिती आहे बेवड्या माणसाचा कसा धंदा राहते, त्याले, त्याले कितीही चांगला रस्ता असला तो तेळपा पळते. तुम्हाला माहिती आहे ना, बेवड्या माणसाचं काम असं आहे, त्याले चांगल्या रस्त्यावर पाठवा ना तुम्ही, तो तेळपा जातो.
तो खड्ड्यात जातो, नाल्यात जातो, उच्यात जातो, त्याच्यात जातो. तसंच झालं, विमानाच्या चालकाला विमान चालवता नाही आलं आणि तो इकडे तिकडे फळ फिळ हे लागला. तसं दारोडा माणूस हालायला लागतो तसं विमान हालायला लागला. तो दारू पेला असन तेव्हा, अल्कोहोल असन त्याच्या पोटात, त्याला विमान चालवता नाही आलं, त्याच्या चेहऱ्यावर अंधारा येत होत्या. म्हणून तुम्हाला काय सांगत आहे, म्हणून म्हणत आहे तो धोके आलो होतो, धोके विमानाच्या समोर धोका आलं होतं, विमानाच्या समोर धोकं नव्हतं आलं, त्याच्या डोळ्यात धोका आलं होतं. कारण विमानाचा मालक हा दारू पेला असन आणि बेवळा होता, त्या कारणामुळं त्याला तो नशा करत होता, त्या कारणामुळं त्याला विमान असं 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 करा केलं. म्हणून विमान इकडे तिकडे इकडे तिकडे फिरलं आणि मग मंदात फुटलं हवेत. हवेत फुटल्याबरोबर हवेत बॉम्ब झाला आणि अजून खाली पडल्यावर अजून विमान फुटलं. त्याचा व्हिडिओ अजून व्हायरल होऊन राहिला सोशल मीडिया, तुम्हाला माहिती आहे ना. आणि त्या विमानात बॉम्ब टाकले असन दादा, मला असं वाटते बॉम्ब टाकले असन म्हणजे विमानाचा चालक मेला, त्यातले पाचही जण मेले, म्हणजे मेले ना, घेऊनच मेले ना अजित दादा, सगळ्यांना मेले ना. म्हणून काय सांगतो, कुठल्याही मंत्रीला मारासाठी प्रजेला मारा लागते. त्याच्या संगत कितीही जण असं, चार पाच असं, सहा जण, काही लोक त्याच्या याची हे करत नाही का ह्या वाचला पाहिजे, तो वाचला पाहिजे, नाही रे ह्या चांगला तो चांगला नाही. ज्या माणसाला मारासाठी प्रजेला पण मारल्या जातो दादा, हे लक्षात ठेवा. कारण अजित दादा एकटे नाही जात, कारण कुठलाही मंत्री एकटा नसतो जात, तो दहा बारा जण घेऊनच जात असतो, पाच सहा जण घेऊनच जात असतो. त्या कारणामुळं एकटाला मारू शकत नाही, कारण त्याची गांड फाटते एकट्याला मारण्यासाठी. आणि मारल्या कोणाला जाते मग सगळं मिळून मारल्या जाते. आणि सगळ्या मिळून म्हणजे कोणतरी एक असा असतो की एवढा हरामखोर असतो की तो सगळ्या गोष्टीचा काय करतो, नायनाट करतो. असंच झालं, तो नायनाट करणारा कोण होता? विमानाचा चालक. आणि विमानाच्या चालकानं सगळं सत्यानाश करून टाकलं, कारण तो बेवळा होता. आणि त्या कारणामुळं आणि करणाऱ्यानं दिमागानं त्याला चालवायला लावलं विमान. हा, आणि करणाऱ्याला पहिलेपासून माहित होतं हा अल्कोहोल पितो, दारू पितो आणि हा फॉल्ट आहे आणि कॅरेक्टर लेस आहे. त्या कारणामुळं सगळं जनता याला दोष देणार, यालाच म्हणणार का विमानाच्या चालकानं सगळं कांड केलं, विमानाच्या चालकानं चा कांड केलं. पण विमानाचा चालक हा यानं कांड केलं नाही, कारण त्याला चालवायला लावलं विमान म्हणून त्यानं चालवलं. पण चालवणार चालवायला लावणारा कोण आहे तो व्यक्ती, तो विमानाचा मालक होय, अजून कोण आहे अद्याप पता नाही. त्या कासाठी व्हिडिओ कसा समजला समजला ना व्हिडिओ, लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुकवर फॉलो करायला विसरायचं नाही, कारण रियालिटी सांगितली मी तुम्हाला. कारण दिमागानं तर्क लावा, कारण तेव्हाच तुम्हाला तर्क समजणार, नाही तर तर्क समजणार नाही. कारण विमानाचा चालक हा खुनी नाही, विमानाचा चालक हा खुनी नाही, कारण हा अस्सल बेवडा होता, पहिल्यापासून माहीत होता की हा बेवडा आहे, याला बरखास्त केलं होतं. सगळे लोक विमानाच्या चालकालाच म्हणणार, कारण हा दारू पिऊन चालून राहिला होता किंवा अगोदरपासून याला याचं करेक्टर खराब होतं दारूच्या विषयी, त्या कारणामुळे सगळे लोक याला दोष देणार. पण त्याला मुद्दामून बसवलेलं होतं विमानात.
त्याला मुद्दामून पायलट बनवलं होतं, विमान चालवायला लावलं होतं, कारण तो धुके दिसत होता म्हणते ना, त्याला अंधारी येत होती, त्या कारणामुळे त्याला धुके दिस दिसत नव्हतं. कारण धुके नाही, रनवे चांगला होता, सगळ्या गोष्टी चांगल्या होता, विमानात फॉल्ट होता, कारण विमानात बॉम्ब टाकले होते. असं कसं फुटतरी विमानं, अशी हवेत कशी फुटती विमानं, त्यात काहीतरी गांड असं टाकलं असेल ना म्हणून फुटलं ना भाऊ, असं आहे. त्या कारणामुळं तर्क लावत जा, दिमाग लावत जा, दिमागात लावत जा. दिमाग लय बेकार आहे हा चीज, एवढा दिम दिमाग आहे का माणूस साहाय्याला काही सोचते. त्या कारणामुळे मी तुम्हाला सांगतो, लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करून सांगा अजितदादा जिवंत आहे की नाही.